नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I P एलच्या अठराव्या मोसमादरम्यान क्रिकेट वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. इंग्लंड विरुद्ध झिम्बाब्वे यांच्यात एकमेव चार दिवसीय कसोटी सामना खेळण्यात येणार आहे आणि या सामन्यासाठी झिम्बाब्वे इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. इंग्लंड क्रिकेट बोर्डाने या सामन्यासाठी तेरा सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. त्यानुसार स्टार ऑलराऊंडर बेन स्टोक्स हा इंग्लंडचं नेतृत्व करणार आहे आणि उभय संघातील हा सामना बावीस ते पंचवीस दरम्यान ट्रेंट ब्रिज नॉटिंघम येथे होणार आहे. I P एलच्या अठराव्या मोसमातील बावन्नाव्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स यांच्यात आज लढत होणार आहे. महेंद्रसिंग धोनी चेन्नईचं नेतृत्व करणार आहे, तर रजत पाटीदार याच्याकडे आरसीबीच्या कर्णधार पदाची जबाबदारी असणार आहे. चेन्नई आणि आरसीबी या दोन्ही संघांचा हा या हंगामातील प्रत्येकी अकरावा सामना असणार आहे. तसंच दोन्ही संघ या हंगामात दुसऱ्यांदा आमने सामने असणार आहेत. मात्र याआधी आरसीबीने चेन्नईवर पन्नास धावांनी मात केली होती, त्यामुळे चेन्नईकडे या सामन्यात या पराभवाची परतफेड करण्याची संधी असणार आहे. शुभमन गिल याच्या नेतृत्वात गुजरात टायटन्सने I P L दोन हजार पंचवीस मधील एकावन्नाव्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादवर अडतीस धावांनी मात केली. गुजरातने हैदराबादला विजयासाठी दोनशे पंचवीस धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र गुजरातच्या गोलंदाजांसमोर हैदराबादला वीस ओव्हरमध्ये सहा विकेट्स गमावून एकशे शहाऐंशी धावांपर्यंत पोहोचता आलाय. गुजरातने याचा अठराव्या मोसमात एकूण सातवा विजय मिळवलाय, तर हैदराबादचा हा एकूण सातवा पराभव ठरलाय. महिला तिरंगी मालिकेतील तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात यजमान श्रीलंकेने दक्षिण आफ्रिकेचा पाच गडी राखून पराभव केलाय. दक्षिण आफ्रिकेचा हा सलग दुसरा पराभव आहे. मात्र पहिल्या सामन्यात संघाला भारताकडून पराभव पत्करावा लागलाय, तर श्रीलंकेला भारताकडून पहिला सामना गमावल्यानंतर विजय मिळालाय. दरम्यान काल कोलंबोतील आर प्रेमदासा स्टेडियमवर श्रीलंकेने क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. दक्षिण आफ्रिकेने नऊ विकेट्स गमावून दोनशे पस्तीस धावा केल्या आणि श्रीलंकेने सेहेचाळीस पूर्णांक तीन षटकात केवळ पाच गडी गमावून हे लक्ष्य सहज गाठलंय. केरळ क्रिकेट असोसिएशनने टीम इंडियाचा माजी वेगवान गोलंदाज एस श्रीशांतवर सर्व प्रकारच्या क्रिकेट क्रियाकलापांपासून तीन वर्षांसाठी बंदी घातली आहे. तो यापुढे राज्यातील कोणत्याही क्रिकेटशी संबंधित स्पर्धेत किंवा सामन्यात खेळाडू किंवा प्रशिक्षक म्हणून भाग घेऊ शकणार नाहीये. दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघाची घोषणा झाली आणि त्यावेळी संजू सॅमसनला त्या स्थान मिळालं नव्हतं. मात्र यानंतर एस श्रीशांतवर याने एक वादग्रस्त विधान केलं, जे खोटं आणि अपमानजनक होतं आणि या विधानाबाबत केरळ क्रिकेट असोसिएशनने तीस एप्रिल रोजी झालेल्या बैठकीत श्रीशांतवर तीन वर्षांची बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. I P L दोन हजार पंचवीस मध्ये खेळणाऱ्या सूर्यकुमार यादव आणि श्रेयस अय्यर यांना हंगामाच्या मध्यात नवीन संघाचा पाठिंबा मिळालाय. I P L नंतर हे सर्व खेळाडू टी ट्वेंटी मुंबई लीगमध्ये खेळतील, ज्यासाठी त्यांची नावे अंतिम झाली आहेत. सूर्यकुमारला ट्रॅम्प नाईट्स मुंबई नॉर्थ ईस्टचा आयकॉन खेळाडू बनवण्यात आलाय, तर अय्यरला सोबो मुंबई फाल्कन्सचा आयकॉन खेळाडू बनवण्यात आलाय आणि या दोघांव्यतिरिक्त उर्वरित सहा फ्रँचायझींनी भारताकडून खेळलेल्या खेळाडूंची निवड केली आहे.
राजस्थान रॉयल्सचा वेगवान गोलंदाज संदीप शर्मा दुखापतीमुळे उर्वरित IPL सामन्यांमधून बाहेर पडलाय. Gujarat Titans विरुद्धच्या सामन्यात गोलंदाजी करताना त्याला हाताला दुखापत झाली, मात्र वैद्यकीय अहवालात त्याच्या बोटाला फ्रॅक्चर झाल्याचं उघड झालंय आणि त्यामुळे तो उर्वरित सामने खेळणार नाहीये. पहलगाम हल्ल्यानंतर भारतामध्ये सरकार आणि त्याचबरोबर नागरिक हे मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करताना पाहायला मिळतात. सोशल मीडियावर देखील या संदर्भात या घटनेचा दोषी हे पाकिस्तान आर्मी आहे असं म्हटलंय. या घटनेनंतर आता भारतीय सरकारने तीव्र प्रत्युत्तर देण्याचं ठरवलंय. आधी इंस्टाग्रामवरून पाकिस्तानी अभिनेत्री आणि अभिनेत्यांचे अकाउंट ब्लॉक करण्यात आलंय. त्याचबरोबर काल पाकिस्तानी क्रिकेट खेळाडूंचे अकाउंट देखील सोशल मीडियावरून बॅन करण्यात आलंय. यामध्ये पाकिस्तानचे दिग्गज खेळाडू बाबर आझम, मोहम्मद रिझवान यांसारख्या खेळाडूंच्या नावांचा समावेश आहे. यासह वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.